मित्रांनो, सप्रेम नमस्कार. जल, जंगल, पाणी, प्राणी, पक्षी याच्यावरती प्रेम करणारी माणसं जगभर आहेत. मी आत्ता पुण्यात आहे आणि हा समोर पक्षी चाऱ्यासाठी धडपडतो आहे. सोबत हरिश्चंद्र ढाकणे, गायकवाड साहेब आहेत आणि ते गायकवाड साहेबाच्या नजरेला लागलं की सर म्हणे, बघा, याला नक्याच नाहीत आणि पायाची बोटं तुटलेली आहेत. आता ही पायाची बोटं कुणी तोडली? तर नक्कीच ही पायाची बोटं वेगवेगळे वायरचे प्रयोग, दोरे, डोक्याची केसं आणि पतंग याच्याचपासून ते तुटलेले असतात. असे प्राणी, असे पक्षी पाहताना थोड्याशा वेदना होतात. म्हणून पतंग उडविताना त्याचा दोरा कुठे लटकून राहणार नाही याची काळजी घ्यायला लागेल. रस्त्यावरती दोरे किंवा प्लॅस्टिकची साधनं ही ठाकठीक करून ती बाहेर पाठवली पाहिजे. नुसतं प्राण्यावरती प्रेम करणं, पक्ष्यावरती प्रेम करणं हे बोलणं खूप सोपं आहे, पण इतकी काळजी घेतल्यास भविष्यामध्ये अशाही पक्ष्यांना तुमचं वेस्ट मटेरियल ते खातात, मग ते स्वच्छतेसाठी तुम्हाला मदतच करतात की नाही? चला तर आपण काळजी घेऊ. आपल्या जीवा इतकेच परिसरातले, निसर्गातले सगळे जीव तेवढेच महत्त्वाचे आहेत. नमस्कार. भूमिपुत्र वाघ, लोकहित महाराष्ट्र, महाराष्ट्र लोकविकास मंच, उत्तरदायित्व NGO foundation.